कारण हे आपल्या स्वतःसाठी पण तितकंच गरजेचं आहे आणि ह्याच्यामधून आपल्याला रोजगाराची संधी पण उपलब्ध होते. ठीक आहे, मग मी स्वतःचं किंवा माझ्या फॅमिलीचं जरी केलं तरी हां ठीक आहे, तेवढेच पैसे जरी वाचले तर ते कमवल्यासारखेच आहेत माझ्यासाठी. आणि याच्यामधून अजून मला रोजगाराची संधी तर उपलब्ध होणारच आहे. त्यामुळे एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी वाटली मला. शोभा मॅडम माझ्या अगोदरच ओळखीच्या होत्या आणि त्या बरेच दिवस झालं युवा परिवर्तनमध्ये काम करतायत, पण त्यांची माझी भेट झाली नव्हती. आणि जस्ट एकदा मी मंदिरात चालले होते सहज, तेव्हा त्या मला भेटला, तर मला बोलल्या की काय करताय, तर म्हटलं काही नाही, आता सध्या तर घरीच काम चालू आहे माझं. तर बोलल्या की मग असं हे कर, युवा परिवर्तनचं छान प्रोजेक्ट आहे, तर तू त्याच्या त्यामध्ये जॉईन करून टेलरिंगचं काम करू शकते, तुला जो दुपारच्या वेळी टाईम मिळतो त्यामध्ये. मग नंतर मी आले इथं, एन्क्वायरी केली, तर मला छान रिस्पॉन्स म्हणजे छान वाटलं इथं आल्यानंतर की हां खरंच मला काहीतरी शिकण्याची छान संधी मिळते. पहिले की शिलाई कशी करायची हे शिकवलं, नंतर फ्रॉक, ब्लाऊज, बेसिक कुर्ता वगैरे ते शिकवलं गेलं आम्हाला. तर मी एक परकर पोलकं पण छान शिवलं, तर त्याच्यामध्ये फ्रिलवाले स्लीव्ज किंवा लाँग स्लीव्ज असे वेगवेगळे पॅटर्न त्याच्यामध्ये बनवले आणि ते छोट्या बेबीनी घातल्यावर आणि खूप छान वाटलं मला ते, की आपण काहीतरी केलं त्याचं हे छान वाटलं. तर मला जर संधी मिळाली, म्हणजे संधी मिळतेच आहे, जेव्हा की आपण एखादं प्रोडक्ट जेव्हा तयार करतो आणि जेव्हा कोणीतरी घातलेलं बघितलं की कोणी ना कोणीतरी विचारतच राहतं हे कसं केलंस किंवा मला हे करून मिळेल का, तर नक्कीच मी ते करून देऊ शकते. तर आता आम्हाला बेसिक टेलरिंग व्यवस्थित आल्यानंतर आम्हाला ॲडव्हान्स टेलरिंगमध्ये आम्हाला ॲडव्हान्स बॅचमध्ये एंटर केलं आणि त्याच्यामध्ये अनुजा मॅम खूप छान पद्धतीने फॅशन डिझायनिंग शिकवतात. अगदी जे की छोट्या छोट्या चुकांमधून पण कितीतरी गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या की हां ठीक आहे, बेसिकमध्ये आम्ही शिकलो, पण त्यात पण जे की प्रोफेशनल लेवलला जे शिकवलं जातं ते अनुजा मॅम खूप छान प्रकारे शिकवत आहेत.
मी फॅशन डिझायनिंगमध्ये डिप्लोमा केलेला आहे. मला अभ्यासामध्ये एवढा इंटरेस्ट नव्हता, त्याच्यामुळे मला आर्टमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे मी दहावीनंतर लगेच फॅशन डिझायनिंग डिप्लोमाला ॲडमिशन घेतला सी के टी कॉलेज पनवेलमध्ये. माझं एज्युकेशन तिथे कंप्लीट झाल्यानंतर मी बॅग मेकिंगसाठी ट्रेनर म्हणून युवा परिवर्तनमध्ये जॉईन झाले होते. त्याच्यानंतर मी तिथे टेलरिंगची पण बॅच घेतली, बॅग मेकिंगची पण बॅच घेतली. Yuva Parivartan संस्था आहे ती लेडीज लोकांसाठी किंवा स्टुडंट लोकांसाठी कम म्हणजे काही व्यवसाय नसेल कोणाकडे, कोणाला व्यवसाय करायचा असेल तर काय काहींचं कसं असतं की काय काहींकडे पैसे नसतात किंवा फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामुळे काय काय जण जरी शिकायची इच्छा असेल तरी शिकू नाही शकत. पण युवा परिवर्तनमध्ये तसं त्यांना शिकायला भेटतं कमी फीमध्ये. परत वेगवेगळे प्रोजेक्ट येतात त्याच्यामार्फत पण त्यांना शिकायला भेटतं. आणि टेलरिंगचे कोर्सेस आहेत, ब्युटिशियनचे कोर्सेस आहेत, वेगवेगळे कोर्सेस आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्याचा लाभ घेऊन शिकून आणि नंतर स्वतःचा व्यवसाय पण सुरू करता येतो. दोन पैसे त्यांना भेटतात पण त्याच्यामार्फत जे शिकलेले असतात त्याच्यामार्फत त्यांना दोन पैसे भेटतात. त्यांचं पुढे काही स्वप्न असेल ते त्यांचे शिकल्यानंतर ते पूर्ण करतात.
फॅशन डिझायनिंगमध्ये पहिले मी त्यांना ॲडव्हान्स शिकवते, नंतर फॅशन डिझायनिंग शिकवते. तर ॲडव्हान्समध्ये कसं असतं, बॅ काय काय टेलर लोकं असतात, टेलर लोकांची आणि फॅशन डिझायनिंगची पद्धत खूपच वेगळी असते, फिनिशिंग नसते टेलर लोकांची. मग ते बेसिकमधून ॲडव्हान्समध्ये आल्यानंतर त्यांना प्रॉपर कसं करायचं, मेजरमेंट प्रॉपर कसं घ्यायचं, कट टू कट कटिंग कशी करायची, कपडा कसा वेस्ट नाही करायचा, कपड्याचं नॉलेज, मार्केट व्हिजिट, मार्केट कुठे कसं कपडा भेटतं, ते सगळ्या गोष्टी इथं शिकवल्या जातात. तसंच आरी work, hand embroidery, drawing, sketching, ते सगळं डिझायनिंग सगळं मी इथे त्यांना शिकवते.
पहिले कसं, हां ठीक आहे, टाईम भरपूर होता, त्यामुळे सर्व काही स्लोली चालू होतं. पण आता जेव्हा मी क्लास जॉईन केला तर मला नाही, या टाईममध्ये मला हे पटापट आवरायचं आणि हा टाईम मला फ्री करायचा आहे आणि घरी पण गेल्यानंतर मला प्रॅक्टिससाठी पण टाईम काढायचा आहे. त्यामुळे घरची कामं किती पटपट मला करता येतील ते मी करत राहिले. युवा परिवर्तनने स्त्री सक्षमीकरणासाठी पाऊल उचललेलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
जिंदगी को करे सेकंड चांस, Yuva Parivartan आया है.